नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. तर आज दिनांक नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर आज कांद्याचे भाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. चल तर जाणून घेऊया आजचे कांदे बाजार भाव. संपूर्ण बाजार समितीचे भाव जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा शेतकरी मित्रांनो. तर जाणून घेऊया बाजार कांद्याचे बाजार भाव. चला मित्रांनो, जाणून घेऊया कांद्याचे बाजार भाव. पहिली बाजार समिती आहे पारनेर. पारनेर येथे भाव भेटला आहे एकोणावीसशे रुपये क्विंटल. आणि दुसरी बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, तर तिथे भाव भेटला आहे अठराशे अठरा रुपये किलो. तर दुसरी बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर येथे सतराशे पंचवीस रुपये बाजार भाव भेटला आहे कांद्याला. आणि दुसरी बाजार समिती आहे नागपूर. नागपूर येथे दोन हजार रुपये चांगला कांद्याला भाव भेटला आहे. आणि दुसरी बाजार समिती आहे कामठी. कामठी येथे कांद्याला बा भाव भेटला आहे दोन हजार वीस रुपये किलो. आणि दुसरी बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीमध्ये आवक झाली दोनशे सत्तर किलोची आणि तीन हजार दोनशे रुपये भाव भेटला आहे मित्रांनो. दुसरी बाजार समिती आहे हिंगणा. हिंगणा येथे आवक झाली तीन क्विंटल आणि भाव भेटला आहे दोन हजार रुपये क्विंटल. आणि दुसरी बाजार समिती आहे धाराशिव. धाराशिव येथे आवक झाली तीस क्विंटलची आणि कमाल भाव भेटला तीस हजार सतराशे रुपये किलो. आणि दुसरी बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर येथे चौदा हजार आठशे चौवेचाळीस किलोची आवक झाली आणि भाव भेटला आहे दोन हजार दोनशे रुपये किलो. आणि दुसरी बाजार समिती आहे सातारा. सातारा येथे दोनशे बहात्तर किलोची आवक झाली आणि सतराशे रुपये भाव भेटला आहे. आणि दुसरी बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर येथे सहा हजार एकशे सात किलोची आवक झाली आणि दोन हजार भाव भेटला आहे कांद्याला.